नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी राहुल सगळ्यांचं स्वागत करतोय. आज आहे चॅलेंजचा सहावा दिवस आणि आजचा वार आहे तो आहे सोमवार, वीस दहा दोन हजार पंचवीस आजची तारीख आहे. ही एक ट्रिप वाजते, साडेचार किलोमीटरचा पिकअप आहे आणि अकरा किलोमीटरचा ड्रॉप आहे. पैसे पण खूप घाण देतोय, पण अं, साडेचार किलोमीटरचा पिकअप सकाळ सकाळी इतके लांब पिकअप आपण नाही घेते सध्या. सो ओलामध्ये पण लॉग इन आहे, उबरमध्ये पण लॉग इन आहे. आता बघू कसं काय ट्रिप्स लागत आहेत. मी सध्या बिल्डिंग खालीच आहे, ट्रिप करतो झिरो आणि भेटूया दिवसाच्या पहिल्या ट्रिपमध्ये. दिवसाची पहिली ट्रिप झाली आहे complete. पस्तीस मिनिटांमध्ये सव्वीस किलोमीटर डिस्टन्स ट्रॅव्हल केला आणि आपल्याला दिले किती? Three seventy five. मला दाखवलं होतं थ्री नाईंटी फोर, पण दिले थ्री सेवन्टी फाईव्ह. आता इथून तर ट्रिप लागत आहेत, परंतु सगळ्या ट्रिप्स आहेत त्या कॅन्सल होत आहेत. आता काय माहिती काय सीन आहे. मी तरी ते अ, आठ वाजेपर्यंत थांबण्याचा प्रयत्न करेल. आता टाईम होतोय सात वाजून एक्केचाळीस मिनटं. थांबेल मी इथे. मला गॅरंटी तर नाही आहे की इथून चांगल्या ट्रिप लागत आहेत, कारण जेवढ्या पण ट्रिप लागल्या सगळ्या ह्या साईडच्या ट्रिप होत्या. मुंबई मुंबईचा जो एरिया आहे ना, ह्या साईडच्या ट्रिप्स होत्या. पण ॲक्सेप्ट करतोय, ॲक्सेप्ट होतच नाही आहे. आणि ओलामध्ये तर काय वाजतच नाही आहे. हे बघा, नो नो रिक्वे काय, this request no longer available, हे हेच चालू आहे. ते ह्याच्यावरती भरोसा ठेवायचा का नाही तेच समजत नाही मला. एक ट्रिप तर लागली आहे परेलची. I hope त्यांनी कॅन्सल नाही केली पाहिजे. इथूनच राईट टर्न घेऊन त्या साईडला जाऊ आपण. भावानो, सकाळ सकाळी बघा काय झालंय. इथून ते इथपर्यंत अशी लाईन आहे, त्यामध्ये इथे बट इथे डेंट दिसते मला या दरवाजाला, ह्या साईडला. तुम्हाला पण दिसतोय की नाही मला नाही माहिती नाही, पण इथून इथून ते इथपर्यंत एक डेंट दिसतोय. त्यानंतर इथे तर आहेच असा टोक. काय झालं माहिती आहे का, मला माहिती होतं की गाडी बसणार नाही. कस्टमर बोलला की अरे मी तुला सांगतो गाडी बोलते बसेल, आणि तिथेच माझी सगळ्यात मोठी चूक झाली आणि माझ्या गाडीचे दोन्ही दरवाजे घासले. असं झालंय मॅटर. मी स माझा पूर्ण मूडच खराब झालाय. म्हणजे हे काय आहे भाई. हे बघा, इथे पण ना हेच आहे, डेंटच आहे बघा याला. लय वाईट वाटते जे गाडीला स्क्रॅच बघून, पूर्ण पट्टीच्या पट्टी. पण नंतर ठीक आहे, तर काय करू शकत नाही, जे झालं ते झालं. आता सध्या मी आहे परेलमध्ये आणि इथे तो हॉस्पिटल आहे ना परेलचा, तिथे मी कस्टमरला ड्रॉप केलं. आजपासून मी कस्टमरचं नाही ऐकणार आणि नाही कस्टमरवरती भरोसा ठेवणार. ट्रिप कॅन्सल केली तरी चालेल, रिपोर्ट टाकला तरी चालेल, नाही भाई अजिबात नाही.
आतापर्यंत जेवढा पण काम झालं आहे तो सगळा उबरमध्येच झाला आहे, ओलामध्ये काय झालंच नाही आहे. सगळ्यात पहिली ट्रिप आपण आपल्या एरियामधून शिवाजीनगर गोवंडीला घेऊन आलो. त्यानंतर गोवंडीवरून आपण आलो आहे परेल ईस्टला हॉस्पिटलच्या आसपास. याचा जो फेअर जो भेटला आपल्याला हा चौदा किलोमीटरचे थ्री थर्टी फाईव्ह रुपीज भेटलेत. <clears throat> ॲक्च्युअलमध्ये थ्री थ्री फिफ्टी वन दाखवत होतं, पण मला इतके भेटलेत. आणि ह्याच ट्रिपमध्ये आपली गाडीची घासन घासाई झालेली आहे. बरोबर दहा वाजलेत आणि मी सध्या आता आहे अंधेरीमध्ये. ही ट्रिप कंप्लीट झाली. अठरा किलोमीटरचे तीनशे पन्नास रुपये दिले, फॉर्टी टू मिनिट्स. म्हणजे लिटरली सगळे रोड आहेत ना खाली आहेत. तर चांगलं आहे की खाली आहेत, बट रोड खाली असून फायदा पण नाही, ट्रिपच लागत नाही आहेत, अशी सध्याची परिस्थिती आहे. तर मी आता इथे थोडा साईडला उभा राहिलो आहे, मे बी ट्रॅफिक होऊ शकते. निघतो मी थोडासा पुढे, लागली तर लागली. आता इथून पवई जवळ आहे, एअरपोर्ट पण जवळ आहे. Kurla B K C V K C साईडच्या ट्रिप्स लागल्या तर चांगल्या रेटने लागू शकतात. बघू, आठशे नऊशे हजार हजार रुपयाची अर्निंग झालेली आहे तसं बघायला गेलं तर. आणि जी आपली गाडी पण चालली आहे ती sixty four point three kilometre चालली आहे अडीच तासामध्ये. मित्रांनो एकदा टाइम बघा आणि त्यानंतर आपली जी शेवटची ट्रिप आहे मी तुम्हाला ती दाखवतो, म्हणजे आज काय परिस्थिती आहे ट्रिपची. बघा, सात वाजून बेचाळीस मिनिटांनी ट्रिप ड्रॉप झाली. त्यानंतर डायरेक्ट ट्रिप जी लागली ती लागली डायरेक्ट दिसतोय अकरा वाजून आठ मिनिटांनी. म्हणजे ट्रिप्स लागत होत्या. मी अंधेरीमध्ये होतो, मला नेरूळ लागली, कोपरखैरण्याच्या सात आठ ट्रिप्स लागल्या. ह्याच्यामध्ये एक प्रॉब्लेम काय माहिती आहे का, याच्यामध्ये ट्रिप ॲक्सेप्टच होत नव्हत्या. म्हणजे ते मॅचिंग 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 तेच येत होतं आणि ट्रिप ॲक्सेप्टच होत नव्हत्या. मी बोललो अरे यार काय चालू आहे. मी भाई मी पण हटे हटेला पुरलो डायरेक्ट. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मी निघालोच नाही, म्हणजे मी तिथेच थांबलो, मी अंधेरीमध्येच थांबलो. मी जिथपर्यंत ट्रिप लागत नाही ना तिथपर्यंत निघणारच नाहीत, कारण विनाकारण गाडी एक्स्ट्रा चालवून काय मतलब नाही. तसं पण एक सकाळ सकाळी छोटासा धक्का भेटलाय तर त्याच्यापासून पण थोडासा बाहेर निघायचा प्रयत्न करतोय. हे छोट्या मोठे गाडीला अशा गोष्टी होत राहतात ना, तर ते डोक्याला खूप जास्त इम्पॅक्ट करतात माझ्या तरी. तुमच्या करतात की नाही मला नाही माहिती. तर म्हणून मी निघालोच नाही तिथून. शेवटी ट्रिप एक ट्रिप भेटली. त्यांना कस्टमरला विचारलं की बाबा ही वाली जी ट्रिप आहे तुम्हाला लगेच बुक झाली का, तुम्ही बऱ्याच टाइम वाट बघत होतात? बोलतात की नाही, बोलतात मी तर जेव्हा बुक केली तेव्हा बोलतात लगेच मला भेटली. म्हणजे याचा अर्थ असा होता की ते वेगवेगळे कस्टमर होते, पण मला दोनशे मीटरवरूनच पिकअप दाखवत होतं आणि जवळजवळ सात ते आठ ट्रिप वाचत होत्या सेम कोपरखैरण्याचे. आता मी इथे जाऊन काय करतो, आता इथे ना एक सेटिंग आहे, ह्याला अनेबल करतो आणि इथे मी करतो आपला नवी मुंबई फक्त. माझा अजून एक मित्र डिझायरवाला आहे, तो पण लॉग इनच आहे. तो पण बोलतो की भावा ट्रिप लागत नाही आहेत. कशा ट्रिप लागतील मित्रांनो, सिम्पल सांगतो, कारण सुट्टीचा टाईम चालू आहे, सगळेजण गावी गेलेत, ट्रिपांची खूप मारामारी चालू आहे सध्या तरी. भावानो, सध्या काय ट्रिप वगैरे काय लागत नाही आहेत. कोपरखैरणेमध्ये आपल्याला सगळ्यात पहिले उबरमध्ये जी ट्रिप लागली ती उलवेची लागली. मॅचवरती क्लिक केलं, लोडिंग लोडिंग झालं, मॅचिंग फेल. त्यानंतर तीन मिनिटांनंतर मेसेज आला अनदर रायडर ॲक्सेप्ट. आता माझ्यासोबत असं होतोय का काय होतोय आपल्याला नाही माहिती. दुसरी गोष्ट म्हणजे असा की ओलामध्ये मल्हारची लागली होती, जायला तयार होतो मी, कारण बसून बसून तरी काय करणार. ॲक्सेप्ट बटन विजिबल होण्याच्या आधीच गायब. मग त्यानंतर मग छोटे मोठे आंडू पांडू ट्रिप्स लागायला लागले, चार किलोमीटरचे पिकअप, दोन किलोमीटरचा ड्रॉप, असं तसं. ही पण तीच आहे. साडेचार किलोमीटरचा पिकअप आहे आणि साडेसहा किलोमीटरचा ड्रॉप आहे. भावानो, ही वाली ट्रिप झाली complete. फेअर दाखवला होता दोनशे एकवीस रुपये, भेटला दोनशे तेरा रुपये. ठीक आहे. आठ किलोमीटरचे बावीस रुपये, सॉरी आठ किलोमीटरला ट्रॅव्हल करण्यासाठी बावीस मिनटं लागले आणि दोनशे रुपयाचा फेअर भेटला. गो सिडानची कॅटेगरी आहे. सो आता मी वाशीमध्ये आहे. आता इथून काय पुढे मी काय कुठे मुंबई साईडला वगैरे काय ट्रिप लागली तर मी विचार करेन थोडा, कारण आता नवी मुंबईमध्ये खूप मुश्किलने पोचलो आहे. आणि जर तुम्ही टेक्निकली जर हिस्ट्री बघाल ना अर्निंगची, तर लिटरली हे बघा, बारा एक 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 तासानंतर ट्रिप्स लागत आहेत. मध्ये मध्ये ट्रिप्स लागत आहेत पण त्या ॲक्सेप्टच होत नाही आहेत आणि मध्येच त्या ट्रिप निघून जात आहेत. आता इथे ओला मी चालू करतो या एरियामधून आणि बघू कसं काय सीन आहे ते. पण मी आहे ना फालतू डिस्टन्स ट्रॅव्हल नाही करत आहे, म्हणजे कोपरखैरणेवरून वाशीवरून एम टी येणं असं तसं नाही करत आहे. जिथे ट्रिप ड्रॉप केली एक ते दीड किलोमीटरच्या रेडियन्सवरतीच मी थांबतो आहे आणि मी वाट बघतोय, कारण मला ऑलरेडी कळून चुकलं आहे. कल्याणची ट्रिप होती, कल्याणची. हां, तर अजून मला आधीच कळून चुकलं आहे की ट्रिप खूप जास्त, खूप म्हणजे खूपच जास्त कमी प्रमाणामध्ये ट्रिप आहेत, तर त्याच्यामुळे मी फालतू डिस्टन्स ट्रॅव्हल नाही करत आहे. मित्रांनो, कोणी सांगू शकतं का मी कोणत्या एरियामध्ये आहे? पाच चार तीन दोन एक. ही अर्निंग करायला मी आता सध्या आहे बदलापूरमध्ये. हे बघा समोर अंबरनाथ आहे, दिसतंय इथे अंबरनाथ, इथं उल्हासनगर.
इथे कर्जत, इथे खालापूर, हे बघा घाट. आता मी सी एन जी पंपावरती आहे. आता सध्या मी डिव्हाइस बंद करून ठेवलं आहे, कारण सी एन जी टाकूसपर्यंत ट्रिप लागली तर लफडे होतील. तर मी काय गो टू होम टाकेल डायरेक्ट आपला एरियातला. पनवेलची ट्रिप लागली तर खूपच बरं होईल, खूप म्हणजे खूप बरं होईल. पण बघू आता कसं काय सीन आहे. ही ह्या साईडची ट्रिप घेण्याचं पाठीमागचं कारण फक्त एवढंच होतं की आहे ना, एक एक दीड दीड तास ट्रिप लागत नाही आहेत. डायरेक्ट सातशे रुपयाची ट्रिप दिसली म्हणून उचलली, पण आपल्याला किती भेटले माहिती आहे का? सहाशे पंच्याहत्तर रुपये भेटले. टाईम बघा, टाईम एक तास वीस मिनटं पस्तीस किलोमीटर, पस्तीस पॉईंट चोपन्न आणि सहाशे पंच्याहत्तर रुपये भेटले. कस्टमरकडनं साडेपाचशे रुपये घे साडेचारशे का साडेचारशे साडेपाचशे रुपये घेतले. मला फेर सातशे नऊ रुपयाचा दाखवला. हे बघा इथे सातशे नऊ रुपयाचा फेर दाखवला आणि मला इतकं दिलं. मी बोललो ठीक आहे चल, काय हरकत नाही. जर मला उबरनी डायरेक्ट पनवेलची ट्रिप दिली तर भाई मानला उबरला. बघू चला काय होतंय. मी आता माझ्या बिल्डिंग खाली आहे. किलोमीटर्स बघा एकशे सहासष्ट पॉईंट दोन. टाईम पाच वाजून सात मिनटं. सकाळी साडेसहा वाजता लॉग इन केलं होता, बरोबर एक्झॅक्ट घरातूनच लॉग इन केलं होता. उबरमध्ये सॉरी ओलामध्ये एकच ट्रिप झाली आहे. त्यानंतर उबरमध्ये आपल्या टोटल आज ट्रिप झाल्यात पाच ट्रिप कंप्लीट झाल्यात. आणि अंबरनाथवरून मी एम टी आलो आहे. आता अंबरनाथवरून एम टी येताना मला कल्याण, डोंबिवली हे लागत होते, मलाडची ट्रिप पण लागत होती. मी सगळ्या ट्रिप ॲक्सेप्ट केल्या, A to Z trip accept केल्या, पण मला एकही ट्रिप भेटली नाही. मॅचिंग मॅचिंग येत होतं आणि ट्रिप मला भेटत नव्हती. त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त मोठी ट्रिप कुर्ल्याची ट्रिप होती, पस्तीस का चाळीस किलोमीटरचे अकराशे रुपये देत होता प्रीमियर कॅटेगरीमध्ये. ती सुद्धा पण आपल्याला ट्रिप भेटली नाही. नाही भेटली, सॉरी सॉरी ती ट्रिप भेटली पण कस्टमरनी कॅन्सल केली. मी तुम्हाला दाखवतो ती ट्रिप. हे बघा, प्रीमियर कस्टमर कॅन्सल्ड असं लिहून आहे. आता मी तुम्हाला सांगतो की आता आपली गाडीच्या किलोमीटरच्या हिशोबाप्रमाणे अर्निंग त्याची तर खूपच बेकार आहे. हे बघा, ही आहे ओलाची अर्निंग, सॉरी ही आहे उबरची अर्निंग, ही आहे ओलाची अर्निंग भागिले एकशे सहासष्ट.
चौदा रुपये पर किलोमीटरच्या रेटनी गाडी चालली आहे. C N G double top up आहे, तरी दोन काट्या यूज झाल्या आणि दोन काट्या यूज झाल्यानंतर गाडी किती किलोमीटर चालली, म्हणजे मी जिथून C N G top up केला होता तिथून मी मीटर लावला होता एकतीस पॉईंट नाही, असं कसं, हां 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 एकतीस पॉईंट नऊ किलोमीटर मी एम टी आलो आहे, म्हणजे ऑलमोस्ट बत्तीस किलोमीटर एम टी आलो आहे. तर गाडीने ॲव्हरेज तर ठीकठाक दिलं आहे, मी काय कंप्लेंट्स नाही करणार. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. नेक्स्ट टाईम प्रयत्न करेन थोडासा जास्त अर्निंग करायची, पण नशिबामध्ये जर ट्रिप नसतील किंवा तुम्हाला ट्रिप भेटत नसतील किंवा शॉर्ट असेल ट्रिपचं, पण तुम्ही पण काही नाही करू शकत, है ना. जसं मी फेस केलं आहे तसं बरेच जण फेस करत असतील, जे पण लोक लॉग इन आहेत ते. एनिवेज, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वांना पुन्हा एकदा दिवाळीच्या हॅप्पी हॅप्पी दिवाळी, हॅप्पी काय हॅप्पी दिवाळी, हॅपी बर्थडेवाला येणार होता पण हॅप्पी दिवाळी. जरा सांभाळून फटाके बिटाके वाजवा, नाहीतर लेण्याचे देणे होतील भावानो. चला, बाय बाय.